मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
त्यांनी काही एका कार्यक्रमामध्ये थोडीशी आमच्यावर काही गोष्टीमध्ये टीका केली तर आणि राहुरी शहरातल्या रस्त्यांबद्दल त्यांनी काही विधानं केली. तर आमदार साहेब हे बहुतेक विसरलेले दिसतात की गेल्या वर्षभरापासून ते आमदार आहेत, हे तर बहुतेक त्यांना विसर पडलेला दिसतोय. आणि 2021 पासून या नगरपालिकेची नगराध्यक्षांची, नगरसेवकांची मुदत संपलेली आहे आणि 2021 पासून इथं प्रशासक आहे. 2022 सालापर्यंत आमचं सरकार होतं, मी आमदार होतो, आमच्या पक्षाचं सरकार होतं, त्यावेळेस भरीव निधी तोपर्यंत या शहराकरता आम्ही आणला. आणि जसं आमचं सरकार 2022 मध्ये गेलं तेव्हापासून खरं भारतीय जनता पक्षाचं राज्यामध्ये सरकार आहे आणि या सरकारचे अधिकारी या नगरपालिकेवरती प्रशासक म्हणून आहेत. आणि मग खऱ्या अर्थानं गेल्या 3.5 वर्षामध्ये या शहरातल्या रस्त्यांची जी काही दुरावस्था झालेली आहे त्याला भारतीय जनता पक्षाचं सरकार कारणीभूत आहे. आमदार साहेब सोयीस्करपणे विसरलेत की राज्यात आपलं सरकार आहे, नगरपालिकेमध्ये प्रशासक हा आपलाच आहे, म्हणजे सरकारचा माणूस आहे. त्यांचाच त्या ठिकाणी नगरपालिकेत गेल्या 3.5 वर्षापासून सत्ता आहे आणि या शहरात आणि या 3.5 वर्षामध्ये राज्य सरकारकडून साधं 1 रुपयाचं देखील काम हे या विद्यमान आमदारांना आणता आलेलं नाहीये. मागं ते म्हणायचे पूर्वीच्या काळात आम्हाला NOC द्यायचे नाही, आता तर तुमचाच अधिकारी सरकारचा बसलेला आहे, खुशाल NOC घ्या, काही कामं करा, पण मात्र तरी देखील कुठले आमदार निधीचं काम नाही. काल जे कामाची उद्घाटन केली ते नगरपालिकेला जो रेग्युलर निधी जिल्हा नियोजन समितीकडनं वगैरे मिळत असतो, ते रेग्युलर निधीची कामं आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या आमदार निधीचं देखील 1 रुपयाचं काम नाही किंवा राज्य शासनाचं भाजपच्या सरकारचं देखील 1 रुपयाचं काम नाही. आणि असं असून वर आमच्यावरतीच टीका करायचा उद्योग त्यांचा चालू आहे. त्यामुळे ते बहुतेक एकतर विसरलेत की आपण आमदार झालो, हे बहुतेक ते विसरले. आता जवळपास वर्ष होईल त्यांना आमदार होऊन, आणि सरकारही त्यांच्या पक्षाचं गेल्या 3-3.5 वर्षापासून त्यांचाच कारभार नगरपालिकेत चालू आहे, याचा देखील सोयीस्कर विसर हा आमदारांना पडलेला दिसतोय. त्यामुळं आणि राहिला आमच्या वेळेस जी कामं झाली त्याची भली मोठी यादी आमच्याकडे आहे. जेव्हा मी आमदार झालो, या शहरातल्या लोकांनी मला खूप मोठं सहकार्य झालं आणि मी आमदार झालो आणि आमचं सरकार देखील आलं. त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये कित्येक कोट्यावधी रुपयांची कामं या राहुरी शहरामध्ये आम्ही केली. म्हणजे जॉगिंग ट्रॅकचं काम असो, स्विमिंग पूलच्या कामाला देखील आम्ही निधी आणला, त्याचंही काम आता आमच्या टप्प्यात आहे. एक अभ्यासिका मुलांना अभ्यास करण्यासाठी जवळपास 1.5-2 कोटी रुपये त्याला आणले, त्याचंही काम आमच्या टप्प्यात आहे. वेगवेगळ्या कमानीमध्ये तुळजाभवानी मातेची कमान असो, नगरपालिकेच्या बाजूची कमान असो, किंवा आता हायवेला जी मोठी कमान आपण राहू केतू नाव आम्हाला त्याला द्यायचं होतं ती कमान आहे. वेगवेगळ्या चौकांचं सुशोभीकरण असतील, कारंजे असतील, अशी कित्येक कामं आता आणि आमच्या काळामध्ये वाड्या वस्त्यावरचे काही रस्त्यांची कामं असतील, अशी कित्येक कोट्यावधींची कामं ही आम्ही केली. पण जेव्हा आमचं सरकार गेलं आणि तुमचं सरकार, भारतीय जनता पक्षाचं सरकार जेव्हा या राज्यामध्ये आलं आणि प्रशासक नगरपालिकेवर होतं, तेव्हापासून मात्र अक्षरशः या नगरपालिकेच्या कारभाराची दुरावस्था झाली आणि स्वतःच्या चुका मात्र आमच्याकडे बोट दाखवायचा प्रयत्न होतोय. त्यामुळं एक तर नगर 4 वर्ष तुम्ही निवडणुका देखील घेतल्या नाही, सातत्यानं तुम्ही तुमच्या सरकारनं निवडणुका लांबणीवर लांबणीवर टाकत गेल्या. आता कुठेतरी निवडणुका होतील, त्यावेळेस जेव्हा लोकनियुक्त नगराध्यक्ष नगरसेवक येतील तेव्हा कुठेतरी हा गाडा सुरळीत होईल. पण मात्र गेल्या 3-4 वर्षाच्या दुरावस्थेला आमदार साहेब तुम्ही आणि तुमचा पक्ष या ठिकाणी जबाबदार आहेत हे विसरू नका. या रस्त्यांवरची झालेली दुरावस्था असतील, वेगवेगळ्या शहरातले मोठे मोठे रस्ते आहेत त्याला पडलेले खड्डे, हे राज्य सरकारकडनं खरं निधी जर वेळीच आला असता, मग एवढंही जाऊ द्या, मी आमदार असताना आम्ही DPDC मध्ये काही पाठपुरावा करून ज्या रस्त्याची कामं मंजूर केली, उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, ज्या कोर्टाच्या बाजूचा रस्ता आहे, जॉगिंग ट्रॅकच्या लगतचा रस्ता, त्याला जवळपास मला रक्कम आठवत नाही पण 58 लाख रुपये असे, आता मला रक्कम आता माझ्याकडे नाहीये, परंतु मोठा निधी मी सीओनच्या मागे लागून म्हटलं DPDC मध्ये प्रस्ताव द्या, कलेक्टर साहेबालाही विनंती केली आणि कसा बसा त्या रस्त्याला मी निधी आणला आणि त्याचं अक्षरशः आता वर्ष होईल, वर्ष तरी देखील त्याचं काम कुणाला द्यायचं. कलेक्टरांनी काही मी बोललो, अरे निधी आणलाय, वर्ग झालाय, का टेंडर होत नाही? तर काम PWD ला द्यायचं का नगरपालिकेने करायचं याच्यामधून 5-6 महिने गेले आणि अजूनही देखील त्या रस्त्याचं टेंडर फ्लोट झालेलं नाही. आता आचारसंहिता लागेल, म्हणजे तुमचं प्रशासन इतकं त्या ठिकाणी काम चुकारपणा करतंय. आम्ही आणलेला निधी देखील तुम्हाला अजून खर्च त्या ठिकाणी करता येत नाही आणि तुम्ही आमच्यावर त्या ठिकाणी बोट दाखवता. आधी स्वतःकडे बघा, 3.5 वर्षामध्ये आपल्या सरकारने आम्ही काय दिवे या शहरामध्ये लावले, आपण आमदारकीच्या एक वर्षभराच्या काळामध्ये काय दिवे लावले याचा स्वतः आधी विचार करा. आम्ही तर आज कुठल्याही प्रकारे सत्तेत नाही, नगरपालिकेत लांब लांबवर आमची सत्ता त्या ठिकाणी गेल्या 3 वर्षामधून नाहीये. त्यामुळं या दुरावस्थेला आपण जबाबदार आहात. आमच्या काळामध्ये आम्हाला 16 मध्ये मी नगराध्यक्ष झालो त्यावेळेस जी जी आश्वासनं दिली होती त्यापैकी जवळपास बरीचशी आश्वासनं आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि चांगलं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. भविष्यात देखील आम्हाला खात्री आहे एकदा पुन्हा आमची लोकनियुक्त बॉडी आल्यानंतर पुन्हा एकदा ही जी काही विकास कामं रखडली भाजपमुळं ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू.
कायमस्वरूपी.
यांचं सरकार आहे, हे आमदार आहेत, यांनी एखादा नगरपालिकेला पूर्ण वेळ मुख्याधिकारी तरी द्यावा. आज नगरपालिकेची अवस्था अशी आहे की सीओ <coughs> देवळालीच्या सीओकडे अर्धा वेळ चार्ज, म्हणजे ते देवळालीला 2-3 दिवस, इकडं 2-3 दिवस, इकडं ते त्यांना यायला इंटरेस्ट नसतो. त्याच्या अगोदर राहत्याचे सीओ होते, ते राहत्याला काही दिवस, राहुरीला काही दिवस. अहो तुम्ही आज सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, तुम्ही तुमचं वजन तिकडे वापरा आणि राहुरी शहराला एखादा पूर्ण वेळ मुख्याधिकारी तरी द्या. मुख्याधिकारी लांबच सोडा, तुम्ही इथला ऑफिस मुख्याधिकारी जर नसेल, OS जो काम बघतो त्यालाही तुम्ही इथून घालून द्यायच्या पाठीमागे लागलेला आहात. आणि म्हणून तुमचं नेमकं पाठपुरावा करा, इथं पूर्ण वेळ अधिकारी द्या. तुमची त्या ठिकाणी जर मोठं वजन असेल देवेंद्र फडणवीस साहेबांकडे तर एखादे इंजिनियरच्या जागा रिकाम्या आहेत त्या भरा. हे सगळं जर केलं तर कुठेतरी आम्ही देखील कौतुक करू, पण मात्र स्वतः काय करायचं नाही आणि स्वतःच्या चुका दुसऱ्यावरती लोटायचा हा पद्धतशीरपणे प्रयत्न यांचा चालू आहे. मी नगरपालिकेमध्ये मी नगराध्यक्ष असताना किंवा नंतर आम्ही नगर विकास राज्यमंत्री असताना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप साऱ्या योजना निधी तर आणलाच, पण पाणी पुरवठा योजना असेल, भूमिगत गटर योजनेचं देखील काम हे आमच्या सरकारच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी भूमिगत गटर योजनेला चालना दिली, त्याचं आज काम चालू आहे. <clears throat> काही दिवसात ते पूर्ण होऊन मोठं त्या ठिकाणी काम या शहराचं होणार आहे. आणि म्हणून आमदार साहेबांनी स्वतः आधी आत्मपरीक्षण करावं आणि नंतर त्या ठिकाणी आमच्यावरती टीका करावं. आम्ही तर विरोधकात आहोत. आणि काल काही जण त्यांचे इच्छुक उमेदवार ते अक्षरशः म्हणजे हसावं का रडावं मला कळेना. आता निवडणूक जवळ आली तर काहीतरी सोंगाडेपणा करायचं, सोंग करायचं केलं की टेप धरून स्वतः इच्छुक नगरसेवक जे भावी आहेत ते स्वतः टेप धरून रस्ते मोजत होते की आम्ही निधी आणणार आहे. अरे मग तुम्हाला करायचं होतं तर 3 वर्ष तुम्हाला कुणी अडवलं होतं? तुमचं सरकार वरती होतं. तुम्ही जर इथे प्रस्ताव दिले असता 3 वर्षामध्ये निधी राज्य सरकारकडून आणला असता.
आता निवडणुका फक्त जवळ आल्या, तुम्ही 3 वर्ष काही केलं नाही, आता निवडणुका जवळ आल्या म्हणून भावी इच्छुक नगरसेवक जर हातामध्ये टेप घेऊन रस्ते मोजतायत, याच्यापेक्षा विनोद कुठला नाही. म्हणजे किती सोंग करावीत याला निवडणुका जवळ आल्या म्हणून. हे सोंगाडे जर नगरसेवक असे झाले तर नंतर काय तिथं अवस्था होईल नगरपालिकेची, मला खरं कल्पना करवत नाही. आणि म्हणून ही सोंग ढोंग बंद करा. की खरंच तुम्हाला कामं करायची होती तर 3 वर्ष तुमचं सरकार होतं, इथं कोणी नगराध्यक्ष आमचा नव्हता, नगरसेवक नव्हता, तुम्हाला 3 वर्ष काही तुम्ही केलं नाही. आता नगरपालिकेची निवडणूक जवळ आल्यावरती वेगवेगळी सोंग तुमच्या अंगात यायला लागली, ती बंद करा. राहुरी शहरवासियांना खरं सगळी कल्पना आहे की कोण कामं करतं आणि कोण नुसतंच त्या ठिकाणी सोंग करतं. त्यामुळे मला खात्री आहे की पुढे भविष्यामध्ये निश्चितपणे जेव्हा बॉडी त्या ठिकाणी येईल त्यावेळी चांगलं कारभार नगरपालिकेचा होईल.
काल आमदार साहेबांनी आरोप केला की त्यांच्या दुखण्याच्या विरोधात.